H M GHATMATA NEWS.
विटा येथे कोलकत्ता आणि बदलापूर येथील मानवतेला काळिमा फासणाऱ्या अमानुष घटनेच्या निषेधार्थ मोर्चा. बदलापूर येथील बालवाडीतील लहान मुलीवरील अमानुष अत्याचार व कोलकत्ता येथील डॉक्टर युवतीवरील अमानुष अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी प्रतिभा शक्ती युवती मंच आणि आदर्श संकुलातील सर्व विद्यार्थी, आदर्श महाविद्यालयातील एन एस एसच्या सर्व विद्यार्थिनी व महिला प्राध्यापकांच्या वतीने गुरुवार दिनांक बावीस रोजी सकाळी दहा वाजता आदर्श महाविद्यालय ते शिवाजी चौक विटा असा निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या ठिकाणी प्रतिभा युवा शक्ती मंचच्या अध्यक्षा व विट्याच्या माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ प्रतिभाताई पाटील यांनी कोलकत्ता आणि बदलापूर येथे घडलेल्या दोन्ही अमानुष घटनेचा निषेध करीत यांनी दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा द्यावी, पीडितेला न्याय मिळावा व महिला सुरक्षिततेचा कायदा करण्यात यावा अशा विविध मागण्यांचे लेखी निवेदन विटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपविभागीय अधिकारी सो यांना दिले. त्याचबरोबर प्रतिभाताईंनी तरुणींना आत्मसंरक्षणासाठी स्वयंनिर्भर राहण्याचे, स्वतःच्या मनगटातील ताकद वाढवण्याचे आवाहन केले. तर नगरसेविका सौ मनीषा शितोळे यांनी युवतींना सुरक्षित करणारी सरकारने अशीही एखादी योजना चालवावी असा विचार व्यक्त केला. मोर्चामध्ये सहभागी असलेल्या अनेक तरुण विद्यार्थिनींनी, युवतींनी आणि महिलांनी झालेल्या अमानुष घटनेचा निषेध करीत आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करावी, शाहू फुले व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज महिला भगिनी सुरक्षित नाहीत. त्यांना संरक्षण देणारा सुरक्षिततेचा कायदा लवकरात लवकर करावा, मुलींनी रडण्यापेक्षा लढण्यास तयार झाले पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. तर एन एस एसच्या प्रकल्प अधिकारी डॉक्टर सुनीता रोकडे यांनी घटनेचा निषेध व्यक्त करत पोलीस यंत्रणेने दिरंगाई न करता पीडित युवतीच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे, त्यासाठी आश्वस्त करण्याचे आवाहन केले. कोलकत्ता आणि बदलापूर येथे घडलेल्या अमानुष घटनेच्या निषेध मोर्चाचे नियोजन प्रतिभा शक्ती युवती मंच, आदर्श संकुल आणि आदर्श महाविद्यालय व एन एस एस विभागाच्या वतीने करण्यात आले.
या मोर्चासाठी प्रतिभा शक्ती युवती मंचच्या अध्यक्षा माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ प्रतिभाताई पाटील तसेच प्रतिभा शक्ती युवती मंचच्या सर्व सदस्या, आदर्श संकुलाचे प्रमुख माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, आदर्श संकुलाचे प्रशासकीय अधिकारी पी टी पाटील साहेब, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर निवास वरेकर व आदर्श संकुलातील सर्व शाखांचे प्रमुख, महाविद्यालयातील सर्व स्टाफ व मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होते.
पीडित युवतीला लवकरात लवकर न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आज येथे उपस्थित असलेल्या आदर्श संकुलातील सर्वच विद्यार्थिनींच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पीडित युवतीला, पीडित युवतीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. फाशी लवकरात लवकर झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदर्श संकुलातील सर्व विद्यार्थिनींना आव्हान आहे की आपला आवाज हा शासन दरबारी जाईल इतका मोठा पाहिजे. मी म्हणेल त्या पाठीमागे म्हणा, पीडित महिलेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित महिलेला नारी शक्ती, नारी शक्ती. आमच्याकडे वाकडे डोळे करून बघणाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. पीडित महिलेला, पीडित महिलेला अन्याय यापुढे अन्याय सहन केला जाणार नाही. अन्याय पीडित महिलेला सर्व बदलापूर घटनेचा आणि कलकत्ता घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. आदर्श संकुलातील आणि प्रतिभा युवा मंचातील सर्व नारींकडून जाहीर निषेध. पीडित महिलेला.
नारी संघटन.
फाशी हवी, फाशी हवी, फाशी हवी, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पंच्या वतीने या ठिकाणी बदलापूर आणि कलकत्ता येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आता या ठिकाणी आदर्श इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी सिमरन कदम या ठिकाणी आपला जाहीर निषेध या ठिकाणी आपल्या मनोगतातून व्यक्त करत आहे. तिला तो करावा अशी तिला विनंती.
ही तो लढा चालू राहण्यासाठी तुम्ही सर्व भगिनींनी आज इथे उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हाला प्रणाम. आज तसं निषेध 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 आपण ओरडतोय खरं, पण हा निषेध जोपर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाहीये. कोलकाता आणि बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मैत्रेयी आणि गाडगीळ सारख्या तत्वज्ञानाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळतोय. राजमाता राज राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्त्री शिक्षणाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यासारख्या महान स्त्रियांनी या महाराष्ट्राच्या भूमीला पावन केलं आणि आपल्या मनगटात तेवढी ताकद दिली आहे की आपण वाघिणीसारखं लढायला जमलं पाहिजे आपल्याला. तसंच या झालेल्या घटनेबद्दल जाहीर निषेध व्यक्त करून तुम्ही तुमच्या मनामध्ये इतकं ताकद निर्माण करा, कारण वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री काही राख नाही, ती धगधगता अंगारा आहे. त्यामुळं हा अंगार जर कोणावर पडला ना तर जाळ हा होणारच, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या आसपास होणाऱ्या प्रत्येक घटनेचं किंवा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला वेगळं काहीही जर निदर्शनास आलं तर आपल्या पालकांपर्यंत, आपल्या शिक्षकांपर्यंत ती गोष्ट पोहोचवा. आज ज्या पीडित लहान तीन चार वर्षाची मुलगी, खरंच आपण इमॅजिनही करू शकत नाहीये हो, तिचं इतकं वय म्हणजे त्या नाजूक कळीला उमलण्याच्या आधीच तोडण्याचा अधिकार त्या नराधमाला कोणी दिला? लवकरात लवकर या घटनेची कारवाई व्हावी आणि कारवाई होऊन फक्त थांबणार नाही तर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि फक्त ही एकच घटना नाहीये, कोलकातामध्ये घडलेली घटना आज आपण आपल्या मुलींना शिकवतोय, आई वडील पालक असू द्या सांगतायत की शिका, प्रगती करा, पण डॉक्टर होती होती काय दोष होता तिचा, कशासाठी आणि का? त्या प्रश्नाची उत्तर तिलाही त्यावेळी त्या रात्री पडलीच असणार ना. मग तुम्ही कुठे कमी पडताय? आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचं जरा भान ठेवा आणि जिथं जे काही चुकीचं निदर्शनास आले वाघिणी सारखं भिडायला शिका. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज शाहू फुले महामानवांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या लहान मुलीला त्या निर्दयपणे इतक्या अमानुषपणे सामोरं जावं लागते. अक्षरशः डोळ्यात पाणी येते, अंगावर अजूनही काटा येतोय. तीन चार वर्षाची मुलगी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठे नेऊन ठेवलाय हो माझ्या शिवबांचा महाराष्ट्र? जरा जागे व्हा आणि पुन्हा एकदा मावळ. आणि आजकाल मी पालकांना किंवा इतर बऱ्याच जणांना असं बघताना बघते की मुलींना सरळ रेषेत चाललं पाहिजे, विचित्र कपडे किंवा बंधनात एका बाउंड्रीत राहिलं पाहिजे. मग हाच नियम तुमच्या मुलांना का नाही लागू करत? परस्त्री माते समान मानणाऱ्या या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी परप्रांतातील स्त्रीला साडी चोरी करून परत पाठवलं, त्यावेळी तुमचा मावळा काय झोपा काढत होता का? असा प्रश्न आम्ही मुली नाही का विचारू शकत? म्हणून सांगते, स्त्री जर नारी शक्ती होऊ शकते, आजीची भक्ती होऊ शकते, वाघीण होऊ शकते, तलवार होऊ शकते, तर तुमचा तुमचा मुलगा हा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या समाजात का नाही राहू शकत? फक्त मुलींनाच हा बंधन का? हा प्रश्न मी प्रत्येक पालकांना विचारते. आणि आपली मुलगी शिकली पाहिजे, याबरोबरच ती सक्षम झाली पाहिजे याही गोष्टीकडे लक्ष द्या. कारण शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तर आतून आग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. आणि हाच अंगार आज आपल्याला संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पसरवायचा आहे. त्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्याबरोबरच स्वतःला इतकं सक्षम करा, इतकं सक्षम करा की समोर येणारा मुलगा असू द्या किंवा परपुरुष असू द्या, तुम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आणि तुमच्या नजरेतल्या त्या वाघिणीला बघून भिलाच पाहिजे. म्हणूनच कलकत्ता आणि बदलापूर येथे घडलेल्या या घटनेबद्दल पुन्हा एकदा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अन्यायाविरुद्ध लढा हा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आणि प्रतिभाताई पाटील यांनाही मी विनंती करते की त्यांनी आपल्या सर्वच युवतींना मार्गदर्शन करावं. आणि खरंच ही घटना खूपच निंदास्पद आहे. एकच दिवसाचा जाहीर निषेध करून चालणार नाही. लवकरात लवकर आपल्या प्रत्येक युवतीनं स्वतःला इतकं सक्षम केलं पाहिजे की प्रत्येक जणच स्वतःला इतकं म्हणजे आपण म्हणू की एक रिस्पेक्टफुल नजरेनं बघेल. आणि या घटनेबद्दल पुन्हा एकदा जाहीर निषेध व्यक्त करते आणि थांबते.
एकीकडे म्हणता तुम्ही मुली वाचवा, मुली शिकवा, आणि त्याच मुली शाळेत गेल्यावर तुम्ही त्यांच्यावर अत्याचार करता, मुली शिकल्यावर डॉक्टर झाल्यावर त्यांच्यावर बलात्कार करता, त्यांची निर्घृणपणे हत्या करता, त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर तुम्ही जखमा देता. एवढा जर अन्याय होत असून जर प्रशासन झोपा काढत असेल तर याला काय अर्थ आहे? जर प्रशासनाकडून हे जर होत नसेल तर त्या नराधमांना तुम्ही जनतेच्या हातात द्या, जनता पाहिल त्यांचं काय करायचं ते. हा, एवढ्या चार वर्षाच्या मुलीला कळत नाही अजून आपल्यासोबत काय घडतंय. ती मुलगी आईला म्हणते माझ्या सुटायला गेल्या मुंग्या चावते, मग ती आई मुली दवाखान्यात घेऊन जाते, मग कळतं की तो नराधम एक नाही दोन नाही चार वर्षाला तीन मुलींवर तो अत्याचार करतो. तर काय प्रशासन झोपलंय का? हा, कशाला देता तुम्ही तीन हजार रुपये दोन हजार रुपये? नको आता आम्हाला, आम्ही देतो तुम्हाला दोन हजार रुपये, पण या मुलीचं तुम्ही संरक्षण करा, त्या मुलींना तुम्ही न्याय द्या. आणि एवढंच नव्हे तर एक नाही दोन नाही चार चार बलात्काराच्या घटना घडतायत, तरी सुद्धा प्रशासन यावर काहीच म्हणजे सभा घेतात. कशासाठी सभा घेता तुम्ही? आम्हाला दीड हजार रुपये देण्यासाठी. तुम्ही नाही दीड हजार रुपये दिले तर आम्ही काय आम्ही काय उपाशी झोपणार आहोत का? मग तुम्ही कशासाठी स्त्री निर्घृण हत्या करता? मग असं जर हे इतक्या वाईट जर मरण जर आई वडिलांना डोळ्यासमोर जर पाहावं लागत असेल तर ते बाळ मोठमोठातच मेलेलं बरं नाही का? हा, बस याच्यापेक्षा मी काही काहीच नाही बोलू शकत. मी फक्त एवढंच सांगते की आम्हाला न्याय द्या. जर सरकारकडून होत नसेल तर त्या नराधमांना जनतेच्या हातात द्या. आज छत्रपती शिवाजी महाराज जिथून कुठून हे पाहत असतील त्यांना असं वाटत असेल की त्यांना स्वतःला खंत वाटत असेल की मी हे सगळं पाहण्यासाठी मी स्वराज्य निर्माण केलं का? तर कृपा करून त्या मुलींना न्याय द्या, त्या चिमुरडीला न्याय द्या. आता का काल अकोल्यात नवीन बातमी येत आहे, अजून यांना न्याय नाही मिळाला, या लोकांना, या मुलींना न्याय नाही मिळाला तोपर्यंत अकोल्यातील आठवीचा वर्ग शिक्षक मुलींना घाणेरडे व्हिडिओ दाखवून, फोटो दाखवून त्यांचा लैंगिक छळ करतो, त्यांना नको तिथे स्पर्श करतो. मग ह्या लोकांची भीती गोली गेली कुठे? द्या ना तुम्ही जनतेच्या हातात, करतील ती त्यांचं जातील ना उद्या चौकात त्यांना. जर नसेल होत सरकारकडून तर जनतेच्या हातात द्या, ते त्यांना देतील न्याय. बस एवढंच.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. यानंतर संस्कृती माळी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
नमस्कार. परवाची जी कोलकात्याची घटना झाली त्यानंतर आता लगेच घटना रोज एका पाठीमागे एक. आज कुठे गेलं आपलं सरकार? कुठे झोपलंय काय? कुठे गेलं सरकार आपलं? झोपलंय का? काय शिवाजी महाराजांची मावळे कुठे हरवलेत का? जेवढे ते आपले मुलीची परवाची त्यांच्यासोबत छळ झाला तेवढ्याच काही छळ, तेवढाच त्यांना त्रास झाला, तेवढा ते त्रास त्या फाशीने होणार आहे का गुन्हेगारांना? तेवढाच गुन्हेगारांनाही त्रास झाला पाहिजे, तेवढं झेललं पाहिजे, त्याशिवाय ही घटना बंद होणार नाही. एक निर्भया प्रकरण कुठे गेला आपला? निर्भया निर्भया विधीनंतर आपल्या झालेल्या मुलींसोबत काय काय झालं?
नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या पोरींना न्याय मिळालाच पाहिजे.
जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये धनंजय चॅटर्जीला त्या कोर्टा सुप्रीम कोर्टाने नाही का फाशीची शिक्षा दिली होती, त्यावेळेस पासूनच हे कायदा का ठेवला नाही? का नाही का ही वेळ येते सारखी सारखी? दिल्ली नंतर बिहार झालं, महाराष्ट्रामध्ये ही केस झाली, कोलकातामध्ये ही केस झाली. काय करतंय सरकार? लोकांच्या नजरा बायकांना बघण्याच्या हे असतात, तर त्यावेळेस पण एका बायकांचा सारखा सारखा बलात्कार होत असतो त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या नजरेनी. काय करायचंय बायकांनी, पोरींनी कुठे करायचं, काय शिकवायचं पोरींना?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या योजना चालू करा. तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षाचं जास्त तुम्ही लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे. आता इथून पुढे मुलींना शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा, स्वावलंबी बनवा तुम्ही सरकार म्हणताय, पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेरच सोडायची भीती वाटते.
की हे नराधम इतके कसे लाचार होतात, त्यांना मुली, त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात? दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काय रस्त्यावर पडलेल्या असतात का? त्या त्यांच्या पाठीमागं कोणी असतं नसतं असा त्या तो का विचार करत नाही? आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का? आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं, लहानाचं मोठं करायचं, ते तुम-, तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं कराय केलेलं असतं का? त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील ह्याची तुम्ही कल्पना करत जावा. तुमच्या बहिणींच्यावर, आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल? सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही पैसे देऊन महिलांना ही करू नका, फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा, ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे. जर हे सरकार जर स्त्री जर एक चालवत असती तर त्या स्त्रीनं त्या नराधमांना फाशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती केलीच असते, एवढं मी व्यक्त करते. आणि सरकारनं सुरक्षितच करावं स्त्रियांना, एवढीच माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर आणि कोलकातामध्ये एका युवतीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा द्यावी. कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत. त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, त्या कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार या घटना घडत आहेत. या मुली असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा. त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या
वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कुणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला काय करायचंय तर लढायचंय, लढायचंय, लढायचंय.
आपल्याला रडायचं नाही, रडायचं नाही. काय करायचंय आपल्याला? जाहीर निषेध,
निषेध. We want justice. We want justice. न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. We want justice. We want justice. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. मगाचपासून सगळ्या जणींनी आपल्याला महिलांबद्दल, मुलींबद्दल बरंच काही कळकळीची विनंती करून सरकारला सांगण्याचा प्रयत्न केलाय. पण बऱ्याचदा असं झालंय, एवढ्या कळकळीच्या विनंतीला सुद्धा सरकारने आपल्यावरती कधी लक्ष दिलं नाही किंवा महिलांना सुरक्षेसाठी काय करता येईल मुलींना आपल्याला कधीही काही म्हणजे त्याच्यात बदल केलेला नाही. बऱ्याच ठिकाणी एस टी असो, दवाखाने असो, शाळा असो, प्रत्येक ठिकाणी आता महिलांवरती अत्याचार वगैरे व्हायला लागलेले आहेत. ही गोष्ट आहे म्हणायचं का पोरींची आता इज्जत जाते, पण असं आपण म्हणतोय का पोरांना का आपण बोलत नाही? प्रत्येक गोष्ट पोरींची चुकी असते का? नाही. सरकारने लाडकी बहीण योजना काढली, त्याऐवजी जर सरकारने ही योजना काढली असती लाडकी बहीण सुरक्षा योजना, तर काय झालं असतं? ही गोष्ट घडली असती का? काय त्या बदलापूरच्या चार वर्षाच्या पोरी, त्यांच्यावरती असा अत्याचार झाला, त्यांना ही काही गोष्ट माहिती नसताना सुद्धा त्यांच्यावर असा अत्याचार झाला, काय त्या नराधमाला मिळाले असेल त्यातून? आणि कोलकात्याची गोष्ट काय, ती डॉक्टर, तीही कुणाची बहीण कुणाची कोण होतीच, तिच्यावरतीही अत्याचार झाला, तिच्यावरती असंख्य आळ काढण्यात आले, तरीही तिच्यावरती त्या नराधमाशी नुसतं अरेस्ट करून काय करण्यात उपयोग झाला? त्यांना फाशी देण्यात यावी हीच माझी सरकारला विनंती आहे. मी एवढेसे माझे शब्द बोलते.
जरा सर पाठीमागे सर काय सगळे सगळे जरा मागे जरा.
मागे.
H M Ghatmatha news.